मोहोळ तालुक्यातील अर्धनारी गावातील भीमा नदी काठावर नेहमी शेतकऱ्यांच्या कृषी पंपाच्या केबल चोरीच्या घटनामध्ये गेल्या काही वर्षापासून सतत वाढ होताना दिसत आहे. अशामध्येच दिनांक 5/4/2025 रोजी 2:30 वाजताच्या सुमारास किरण बाबूराव जाधव राहणार बेगमपूर व नीलराज रोहित शिवशरण राहणार माचनूर या दोघांना केबल चोरीच्या प्रकरणामध्ये कामती पोलिसांकडून अटक करण्यात आलेली आहे व तशा पद्धतीचा गुन्हाही दाखल करण्यात आला आहे. याबाबतच्या तक्रारी अर्धनारी गावातील शेतकरी सचिन पाटील, चंद्रकांत गवळी, लहू पाटील व इतर 5 शेतकऱ्यांनी कामती पोलिसांमध्ये नोंदवलेले असून त्यांच्याच कृषी पंपाच्या केबला चोरी झालेल्या होत्या. जवळपास तब्बल 34,000 रुपयाचा मुद्देमाल असल्याचे पोलिसांनी गुन्ह्यामध्ये नोंद केलेली आहे. या गुन्ह्यामध्ये 6/4/2025 रोजी कामती पोलिसांनी अधिक तपास केली असता, पंचनामा केला असता वडदेगावच्या वनीकरणामध्ये त्याच शेतकऱ्यांच्या जळालेल्या, अर्धवट जळालेल्या केबला मिळून आल्या असून त्या कामती पोलीस स्टेशनमध्ये जमा करण्यात आलेल्या आहेत. याबाबत शेतकऱ्यामध्ये प्रचंड मोठा रोष असून हे फक्त आणि फक्त दोघंच आत्ता सापडलेले असून यामध्ये फार मोठे गुन्हेगारी संघटन असल्याची चर्चा सबंध नदीकाठच्या शेतकऱ्यामध्ये होत असून कामती पोलीस स्टेशनकडून याबाबत सखोल मुळं खणून काढावीत अशी विनंतीसुद्धा भीमा नदी काठावरील सर्वच गावातील शेतकऱ्याकडून होत आहे. या केबल चोरीचा तपास बेगमपूर बीटचे मानेसाहेब करीत आहेत.